नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. बरेलीमध्ये एका लोडर चालकाची फावड्याने हत्या करण्यात आली. बीडी न दिल्यामुळे आरोपीने लोडर चालकावर फावड्याने हल्ला केला. त्याच्या छातीवर अनेक वार केले. लोडर चालक जोरात ओरडले आणि रस्त्यावर कोसळले. किंकाळी ऐकून मुलगा धावत आला. त्याने वडिलांना जमिनीवर मृत अवस्थेत पाहिले. त्याने आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो फरार झाला. संपूर्ण घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. खुनाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. ही घटना सोमवारी उशिरा रात्री बारा अकरा वाजता बिथरी चैनपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय करणारा बिथरी चैनपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उडला जागीर गावचा रहिवासी अब्दुल हमीद लोडर चालवत होता. ठिरिया निजामत खा येथील जावेद खा यांच्या बिल्डिंग मटेरियलच्या दुकानात तो वाळू खडी लोक लोकांच्या घरी पोहोचवण्याचे काम करत होता. सोमवारी रात्रीही तो कॅट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ठिरिया निजामत खा रोडवर वाळू खडी घेऊन गेला होता. त्याच्यासोबत त्याचा मुलगा नदीमही होता. नदीम वाळू खडीचे पैसे घेण्यासाठी गेला होता. दरम्यान हमीद आपल्या लोडरजवळ उभा होता. तेवढ्यात शहरोज नावाचा एक व्यक्ती तिथे आला. त्याने हमीदकडे बीडी मागितली. हमीदने बीडी देण्यास नकार दिला. ही गोष्ट शहरोजला न रुचली. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की, रागाच्या भरात शहरोजने हमीदच्या लोडरवर ठेवलेले फावडे उचलले आणि त्याच्या छातीवर वार केला. फावड्याच्या वाराने हमीद जमिनीवर कोसळले. तो जोरात जोरात तो जोरात ओरडला. त्याचा मुलगा नदीम धावत आला. अब्दुल हमीद जमिनीवर पडले होते आणि त्यांचा मृत्यू झाला होता. नदीमने शहरोजला पकडण्याचा प्रयत्न पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ढकलून देत पळ काढला. पाहता पाहता मोठी गर्दी जमली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. शव ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला.
दुसरीकडे पोलिसांनी सक्रिय दाखवत आरोपीला त्याच्या घराजवळून अटक केली. पोलिसांनी सांगितले की आरोपीकडून चौकशी सुरू आहे. घटनास्थळी सीसीटीव्ही कॅमेरे होते. सीसीटीव्हीत संपूर्ण घटना कैद झाली आहे. फुटेजमध्ये दिसते की एक व्यक्ती येतो आणि काही बोलचाली होते. त्यानंतर तो व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर फावड्याने हल्ला करतो. एकामागून एक अनेक वार करतो. त्यानंतर तो जमिनीवर पडतो. मग एक युवक धावत येताना दिसतो. एस पी सिटी मानुष पारिक यांनी सांगितले, कॅटमध्ये सोमवारी रात्री काही कारणावरून दोन लोकांमध्ये वाद झाला होता. त्यानंतर ठिरिया निजामत खा येथील शहरोजने अब्दुल हमीदवर फावड्याने हल्ला केला, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. मी स्वतः घटनास्थळी गेलो होतो. फॉरेन्सिक टीमलाही बोलवले होते. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. हत्या करण्यामागचे कारण काय याबाबत चौकशी सुरू आहे. ठिकाणी शांत आहे. शवविच्छेदन केले जात आहे. तर मित्रांनो ही तर मित्रांनो ही होती आजची बातमी. तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.